Audio Jungle.
प्रवरा नदीपात्रात एस डी आर एफच्या बचाव पथकाची बोट उलटून तीन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज घडली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळ प्रवरा पात्रात बुडालेल्या एका व्यक्तीचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफ पथकाला पाचारण करण्यात आले होते. यावेळी शोधकार्य सुरू असतानाच ही बोट उलटून तीन जणांना जलसमाधी मिळाली असून दोन जण बेपत्ता आहेत. या ठिकाणी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली आहे. दोन वर्षांपूर्वी बीड जिल्ह्यातील माजलगाव धरणात एका व्यक्तीचा मृतदेह शोधण्याकरिता एन डी आर एफचा एक जवान अशाच प्रकारे मृत्युमुखी पडला होता. या घटनेची आज पुनरावृत्ती झाल्याचे खेदाने म्हणावे लागत आहे.
हाय हाय हाय.